नगर शहरातून बंदी असलेला एक लाख वीस हजार रुपये किमतीचा नायलॉन मांजा स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त केलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातील अंमलदार यांचं पथक नेमून नगर शहरात शासनाने बंदी घातलेला नायलॉन मांजाची विक्री करणारे दुकानदार यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पथकास सूचना देत रवाना केलं. पथक नगर शहरात बंदी असतानाही नायलॉन मांजाची विक्री करणारे दुकानदार यांची माहिती घेत असतानाच पथकाला गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की शहरातील रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या लोखंडी पुलाजवळ असलेल्या पत्र्याच्या गाळ्यात नायलॉन मांजाची विक्री सुरू आहे. त्यानुसार पथकाने तात्काळ संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता तिथे एक इसम नायलॉन मांजाची विक्री करत असताना आढळून आला. त्यास नावगाव विचारलं असता दर्शन परदेशी असं त्यानं सांगितलं. तर संबंधित गाळ्याची पंचासमक्ष झडती घेतली असता दुकानात शासनानं बंदी घातलेल्या नायलॉन मांजाचे एक लाख वीस हजार रुपये किमतीचे दोनशे चाळीस रीळ आढळून आले आणि ते पोलिसांनी जप्त केले. तर ताब्यात घेतलेल्या आरोपी दर्शन परदेशी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा कोतवाली पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four.